नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या 11 नंबरच्या ब्लॉगमध्ये. आणि 11 नंबरचा हा ब्लॉग असणार आहे नातेपुते ते माळशिरस. आणि आज माझ्यासोबत आहे आमचे परममित्र हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज तळेकर आणि नुसतेच वारीमध्ये येऊन ओळख झालेले आमचे कृष्ण महाराज मोहिते. खूप असे प्रेमळ स्वभावाचे महाराज आहेत. आणि आता चालू आणि तसेच शिवभाऊ परममित्र अमोलभाऊ बोरंगे आणि अपार आणि आमचे लाडके सगळ्यांचे दाजी आणि माझे मामा <laughs> भगवान मामा जाधव. तर आम्ही निघालेलो आहे आता नातेपुते ते माळशिरस. आणि या नातेपुते ते माळशिरसचा जो काय वारीचा प्रवास आहे काय आनंदीमय असणार हे मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दिंडीतच आम्ही आज दिवसभर असणार आहे. आणि आता समोर चाललो त्याचं कारण असं की आम्हाला आता माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे. तर चला आता आपण निघू माऊलीच्या दर्शनासाठी. या ठिकाणी आम्ही आता माऊलीचं दर्शन बघू शकता तुम्ही. या ठिकाणी माऊलीच्या दर्शनासाठी किती गर्दी आहे आणि बापूचं सुद्धा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. मोहिते महाराज दर्शनासाठी गेले होते, त्यांचं दर्शन झालं का नाही त्यांना विचारू. बापू दर्शन झालं का?
दर्शन झालं, एक नंबर.
सगळ्यांचं आमचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की आज आम्हाला खूप अशा मोकळ्या पद्धतीनं दर्शन भेटलं. दोनदा सुद्धा माझं दर्शन झालं होतं आणि एकदा सासवडमध्ये सुद्धा माझं दर्शन झालं होतं, पण खूप घाई गडबडीत त्या ठिकाणी माझं दर्शन झालं होतं. पण नातेपुते या ठिकाणी माझं खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. तर चला आता पुढच्या प्रवासाला. या ठिकाणी बघू शकता तुम्ही आमचे सगळे शिवभाऊ गणेशवाडीवरचे महिला मंडळ माऊली वारकरी आम्हाला या ठिकाणी भेटलेले. तर आताच आम्ही फोटोशूट करून आता लगेच आमच्या पुढच्या काय म्हणते आमच्या प्रवासाला लागणार आहे. तर चला आता भेटू माऊलीच्या दिंडीमध्ये. या ठिकाणी खूप वेळानंतर आम्ही या ठिकाणी विश्रांतीला बसलो होतो आणि त्यानंतर आमची वालसा गावची दिंडी 236 नंबरच्या दिंडीमध्ये आम्ही सामील झालेलो आहे. आपले मोहिते महाराज आणि जगन बापू आणि बाकी दिंडीतले सुद्धा आपले वारकरी सुद्धा सगळे या ठिकाणी आपण बघू शकता. आणि या ठिकाणी इकडं तुळशी या ठिकाणी पाठीमागं आहे आणि आपण आता प्रवास या ठिकाणी करणार आहे आपल्या दिंडीचा. तर बघू आपण आपल्या दिंडीमधला आनंद सुद्धा मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. बघू शकता तुम्ही सगळे वारकरी कसे मस्त भजनांच्या आणि टहाळांच्या मृदुंगाच्या सगळ्या आनंदाच्या गगनामध्ये सगळे निघालेले आहे. आणि त्यामध्ये आमचे हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज यांचं छान असं भजन या वारीमध्ये चालू आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खूप आनंदमय अशी ही पंढरीची वारी आहे. आणि मी मागच्याही ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की हा आनंद जर घ्यायचा असेल तर पंढरीच्याच वाटेवर यावं लागतं, कारण दुसऱ्या ठिकाणी हा आनंद असा हा भेटत नाही. या आनंदासाठी पंढरीच्याच वाटेवर यावं लागतं.
ठिकाणी खूप अंतर चालून झाल्यानंतर या ठिकाणी आमची दिंडी आता विसाव्यासाठी थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आता विसाव्यानंतर थांबल्यानंतर सुद्धा फुगाड्या वगैरे आणि हरिनामाचा गजर या ठिकाणी होतो, ते मी सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार. आणि या ठिकाणी आमचे मोहिते बाबाजी बघू शकता तुम्ही, पाण्याचा बॉक्स सगळ्या दिंडीला पिण्यासाठी या ठिकाणी आणलेलं आहे. मोहिते महाराजांनी सगळ्यांना पिण्यासाठी या ठिकाणी पाण्याचं बिस्लरीचं बॉक्स या ठिकाणी आणलेलं आहे. खूप खूप असं धन्यवाद त्यांचं, असंच मोठं सहकार्य करत राहावं. आणि माधू महाराज यांनी सुद्धा चहाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परत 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 रिपीट रिपीट.
इठ्ठला इठ्ठला किती आनंद आनंद मनाला, किती आनंद आनंद मनाला, किती आनंद आहे आनंद मनाला, किती आनंद आहे आनंद मनाला, किती आनंद आनंद मनाला, किती आनंद आनंद मनाला. पहिल्या दिवशी एकादश, पहिल्या दिवशी एकादश, साधू संताला संताला उपास, साधू संताला संताला उपास, साधू संताला संताला उपास, साधू संताला संताला उपास. दुसऱ्या दिवशी दुवादस.
छान असा आनंद या ठिकाणी आहे, त्याला वाजवण्याचा प्रयत्न करत आहे आमचे गोपाल महाराज, मृदुंगाची साथ त्यांना.
काय देवाच्या दारी दरबारात काय उरालं. दुसऱ्या दिवशी दुवादस, साधू संताचे सुटले उपास, साधू संताचे सुटले उपास.
छान असा आनंद या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. या ठिकाणी विसाव्यानंतर आम्ही पुढील प्रवासासाठी या ठिकाणी निघालेलो आहे आणि त्यातच आमचे सर्व वारकरी मस्त भारुडाच्या गगनामध्ये आणि भजनाच्या गगनामध्ये असे तल्लीन होऊन मस्त या ठिकाणी निघालेले. बघू शकता तुम्ही कसे मस्त तालासुरात या ठिकाणी भजन कीर्तन या ठिकाणी. रामकृष्ण हरिमाऊली.
जनाबाई मीराबाई पंढरीनाथ भगवान. अरे इट्टला कोण रुसला रमा माझ्या वरीनी येत्या मी पंढरी. इट्टला कोण रुसला ना माझ्या वरीनी येत्या मी पंढरी.
अहो, विठ्ठला कोण रुसला रे माझ्या वरीनी येते मी पंढरी. विठ्ठला कोण रुसला रे माझ्या वरीनी येते मी पंढरी. अहो, पैसे देऊन घेऊ कुकू आणि पैसे देऊन घेऊ कुकू, पंढरीला चालली सकू. हा सखूबाई पंढरीला चालली बाई सकू. अरे इठेला कोण रुसला ना माझ्या वरीनी येते मी पंढरी. देवा कोण रुसला ना माझ्या वरीनी येते मी पंढरी. मांगले. अरे इठेला कोण रुसला रे माझ्या वरीनी येते मी पंढरी. देवा कोण रुसला ना माझ्या वरीनी येते मी पंढरी.
अशा प्रकारे आम्ही आमच्या आता दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहे आणि आमचे शिवभाऊ सुद्धा या ठिकाणी आज दिंडीमध्ये सामील झालेले आहे. त्यानंतर खैरे साहेब सुद्धा या ठिकाणी दिंडीमध्ये सामील झालेले आहे आणि आता तर काही क्षणामध्ये आम्ही आमच्या दुपारच्या जेवणाकडे वळणार आहोत आणि जेवण झाल्यानंतर लगेचच पुढच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत रामकृष्ण हरी. काहीच वेळामध्ये या ठिकाणी सर्वांचे जेवण झालेले आहे आणि जेवण झाल्यानंतर लगेचच पुढच्या प्रवासाला आम्ही सगळेजण सुरुवात करणार आहे. ज्यांचे जेवण झाले ते असे या ठिकाणी थोडे गप्पा गोष्टी करत उभे राहिलेले, काही विसाव्यासाठी असे वर बसलेले आणि काहीच मोजक्या लोकांचे जेवण या ठिकाणी बाकी आहे आणि यांचे जेवण झाले की लगेचच आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. या ठिकाणी आमचे दुपारचे जेवण होऊन आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे आणि पुढच्या प्रवासामध्ये आम्हाला आता या ठिकाणी रिंगणाचा आनंद या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यामुळं आम्ही दिंडी आता थोडं अजून विश्रांती घेत आहे जेवणानंतर, पण आम्हाला रिंगणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर चला आपण रिंगणाचा सुद्धा आनंद या ठिकाणी घेऊया. या ठिकाणीच माऊलीचं पहिलं रिंगण या ठिकाणी होणार आहे. मी जे बोललो होतो जेवणानंतर की माऊलीचं रिंगण आहे, कारण जागा काही आम्हाला जास्त भेटत नाही, त्यामुळं वरून ब्रिजवरून मी हे शूट करतोय. बघू शकता तुम्ही किती मोठ्या परिसरामध्ये माऊलीचं हे या ठिकाणी रिंगण होत आहे आणि रिंगणाला खूप वेळ आहे, त्यामुळे आम्ही काही जास्त वेळ या ठिकाणी थांबणार नाही आणि लगेचच पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. या ठिकाणी ज्या ठिकाणी रिंगण होणार होतं त्या ठिकाणची फुटेज घेऊन आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. आम्हाला रिंगण बघायला थांबायचं होतं, पण खूप सारी अशी गर्दी त्या ठिकाणी आहे आणि माऊलीला यायला सुद्धा खूप सारा उशीर आहे. त्यामुळं आम्ही ज्या ठिकाणी रिंगण होणार आहे ते ब्रिजवरूनच त्या ठिकाणी बघितलं आणि बघितल्यानंतर निघालो आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी. तर चला भेटू आता पुढच्या प्रवासानंतर. राम. या ठिकाणी संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत तरीसुद्धा आमची वारी चालूच आहे आणि काहीच वेळानंतर आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्याआधी आम्ही हरिपाठसुद्धा या ठिकाणी घेणार आहे. बघू शकता तुम्ही 6 वाजत आलेले तरीसुद्धा रस्त्यावरती खंडन नाही वारकऱ्यांचं. सकाळपासून सकाळचे 4 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत वारकरी हे चालतच असतात आणि थोड्याच वेळात आम्ही हरिपाठसुद्धा घेणार आहे आणि त्यानंतर मुक्कामावर गेल्यानंतर मी माझा ब्लॉग त्या ठिकाणी एंड करणार आहे. आणि सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तसं तर मी परत ही सूचना देणारच आहे ब्लॉग एंड करताना.
हनुमंत पुढे उभे राह. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरे पांडुरंगा, रखुमाई वल्लभ रायेचा वल्लभ, भावे जीव लगा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते, ओ साधू जन येते, चंद्रभागेमध्ये स्थान दे. दर्शन हे रामाचे तया मुक्ती, विश्वासी नामदेव माधवाचे नाम, वाळू वाळूवरती जय देव जय पांडुरंगा ओ हरे.
तर या ठिकाणी फायनली आम्ही दिवसभराचा प्रवास करून आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि आजचा आपला नातेपुते ते माळशिरस या ठिकाणचा आपला मुक्काम आज या ठिकाणी आहे आणि आमचे शिवभाऊ आमचे या ठिकाणी आम्ही सगळे पोहोचलेलो आहे. आणि आज अंकल काही आमच्यासोबत नव्हते. अंकलचा कसा प्रवास झाला?
एकदम नंबर आज माऊली सोबत होतो.
आणि माऊलीचा अंकल, मी स्टेटस बघितला अंकलचा, अंकल सुद्धा माऊली सोबत होते आणि आमचा सुद्धा आज दिंडीमध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रवास झालेला आहे. आणि आमची दिंडीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि वारकऱ्यांनी कसा आनंद घेतला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 11 नंबरचा ब्लॉग याच ठिकाणी थांबवतो. तर चला भेटू 12 नंबरच्या ब्लॉगमध्ये. तर रामकृष्ण हरी.